नमस्कार मंडळी, रेसिपी विथ Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजकाल मुलांना शाळेमध्ये दोन दोन टिफिन द्यावे लागतात, तर रोज रोज टिफिनसाठी काय द्यायचं हा महत्त्वाचा खूप मोठा प्रश्न आहे. तर आज मी बनवणार आहे खमंग, खुसखुशीत, अगदी टम्म फुगलेल्या तिखट पुऱ्या. या पुऱ्या आठ दिवस आरामात टिकतात. तुम्ही मुलांना शाळेमध्ये टिफिनसाठी देऊ शकता किंवा मुले ज्यावेळेला शाळेतून घरी येतात त्यावेळेला त्यांना खाण्यासाठी देऊ शकता. तुम्ही प्रवासासाठी सुद्धा या पुऱ्या नेऊ शकता. अगदी आठ दिवस अजिबात खराब होत नाहीत. आणि या व्हिडिओमध्ये मी पुऱ्या एकदम खमंग, खुसखुशीत, त्याचबरोबर टम्म फुगलेल्या कशा करायच्या यासाठी काही विशेष टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तिखट पुरी बनवण्यासाठी या ठिकाणी मी गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे. अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं, दोन चमचे बेसन पीठ, दोन चमचे तेल घ्यायचं आहे. हे अगोदर पीठ मळताना लागणार आहे तेल. त्यानंतर धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, लाल मिरची पावडर पाव चमचा, पाव चमचा ओवा, एक चमचा पांढरे तीळ, एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता या ठिकाणी एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये ही तिन्ही पीठं काढून घ्यायची. सुरुवातीला गव्हाचं पीठ एक वाटी, त्याच वाटीने मोजून मी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय आणि दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा तीळ, पाव चमचा ओवा. ओवा हातावरती असा चोळून टाकायचा, म्हणजे त्याचा स्वाद आहे तो त्या पदार्थामध्ये छान उतरतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातावरती चोळून ओवा टाकायचा. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व सुके जिन्नस अगोदर मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये जे दोन चमचे तेल घेतलेलं ते कडकडीत गरम करायचं आणि या पिठामध्ये घ्यायचं. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने हे तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं थंड झाल्यानंतर हाताला सोसवेल असं झाल्यानंतर हाताने हे तेल व्यवस्थित सर्व पिठाला चोळून घ्यायचं. यामुळे पुऱ्या एकदम खुसखुशीत होतात. त्यानंतर थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. ज्या पद्धतीने चपातीचं पीठ मळतो सेम त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त पातळही करायचं नाही किंवा एकदम घट्टही ठेवायचं नाही, मऊसर असं हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पुऱ्या छान लाटता येतात. यामध्ये आपण तेलाचं मोहन घातल्यामुळे पुऱ्या एकदम खुसखुशीत होतात आणि जास्त वेळ खुसखुशीत राहतात. पहा, अशा प्रकारे हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट नाही किंवा एकदमही सैलसर असं नाही, मध्यम असं हे पीठ मळून घेतलेलं आहे.
पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर एकदम मोठी चपातीसारखी लाटून जर त्याचे छोटे छोटे वाटीच्या साहाय्याने पुऱ्या करणार असाल तरी चालेल, किंवा असे छोटे छोटे गोळे तयार करून त्याच्या पुऱ्या लाटल्या तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही करू शकता. अशा प्रकारे छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि आता हे लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही तेल किंवा पिठाचा वापर करू शकता. या ठिकाणी मी चपातीचं पीठ वापरलेलं आहे. या ठिकाणी ही पुरी थोडीशी लाटून झाल्यानंतर त्यावरती पांढरे तीळ सोडायचे आणि पुन्हा एकदा ही पुरी लाटून घ्यायची. तीन ते चार पुऱ्या लाटून झाले की लगेच तळून घ्यायच्या. या ठिकाणी मी तेल अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आता एक एक पुरी सोडून तळून घ्यायची. पुरी तळत असताना तेल छान गरम असलेलं पाहिजे आणि वरून झारीच्या साहाय्याने अशा प्रकारे तेल सोडायचं, म्हणजे पुरी छान फुगली जाते आणि दोन्ही बाजूनी छान तळली सुद्धा जाते. पुऱ्या एकदम कधीच लाटून ठेवायच्या नाहीत, जशा लाटून होतील तशा तशा तळून घ्यायच्या, म्हणजे पुऱ्या छान फुगतात. जर जास्त वेळ लाटून ठेवली तर पुरी जास्त फुगत नाही, चपट्या होतात. पहा किती छान पुरी फुगलेली आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसते, चवीला सुद्धा तेवढीच अप्रतिम लागते आणि आठ दिवस ही पुरी आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे या सर्व पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. पहा किती छान फुगलेल्या आहेत सर्व पुऱ्या, एकदम खमंग आणि खुसखुशीत अशा या पुऱ्या झालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, अजिबात वातड होत नाहीत आणि आहे अशाच या आठ दिवस आरामात टिकतात.
तुम्हाला सुद्धा जर अशाच खमंग खुसखुशीत टम्म फुगलेल्या जर तिखट पुऱ्या करायच्या असतील तर यामध्ये सांगितलेल्या टिप्स फॉलो करा. त्याचबरोबर प्रमाण योग्य असू द्या. तुम्हाला जर याच्यापेक्षा जास्ती बनवायचे असतील तर हे जे प्रमाण सांगितले त्याच्या दुप्पट तुम्ही प्रमाण घेऊ शकता. फक्त तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर रेसिपी विथ रुपाली या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.